पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चारसो पारचा नारा दिल्यानंतर त्या त्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष मोठ्या मजबूतीने लढत आहे. प्रचाराच्या बाबतीत असेल किंवा कार्यकर्त्यांच्या बाबतीत असेल किंवा पक्षप्रवेशाच्या बाबतीत देखील असेल, अनेकांनी आपापले पक्ष सोडून भाजपमध्ये प्रवेश केला. त्याची कारणं जरी वेगवेगळी असली तरी भाजपाला एक मजबूती मिळेल अशी अपेक्षा त्यामागे होती. परंतु जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, जे जुने कार्यकर्ते आहेत, ज्यांनी भाजपाला मुळापासून वाढवलं आणि भाजपाचा विकास केला आणि त्यांच्या त्या मेहनतीतूनच भाजप आज चारशे पारचा नारा देण्याच्या क्षमतेपर्यंत आलेली आहे किंवा ती हिंमत भाजपामध्ये आलेली आहे. इतर पक्षातील नेत्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला तेव्हा जे मूळ कार्यकर्ते आहेत त्यांचा कोंडमारा होताना आपण पाहतो आणि हा कोंडमारा आता समाज माध्यमावर व्यक्त होताना आपण आपल्याला दिसतो आहे. म्हणून खरंच ह्या भाजपाच्या मूळ कार्यकर्त्यांचा कोंडमारा होतो आहे का आणि याचं नुकसान भाजपाला होऊ शकतं का, या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. Crossline मध्ये मी डॉक्टर दिलीप शिंदे आपलं स्वागत करतो. माझ्यासोबत आहेत माझे मित्र पत्रकार नरेश दंडवते. नरेश, भाजपामध्ये म्हणजे भाजपाची जी बस आहे ती बस सध्या फुल झालेली आहे. वेगवेगळ्या पक्षातून कार्यकर्ते, पदाधिकारी या भाजपमध्ये आलेले आहेत. त्यांची अपेक्षा काय असेल, महत्वाकांक्षा असतील किंवा बाकीच्या अडचणी असतील, काही असेल, पण भाजपाची बस ही फुल झालेली आहे. ज्या सीटा होत्या त्या सीटा भरलेल्या आहेत आणि काही लोक उभे आहेत. तर ही बस कुठपर्यंत जाऊ शकते आणि ह्या बसमधले जे मूळ प्रवासी आहेत, ज्याला आपण कार्यकर्ते म्हणूयात भाजपाचे, त्यांची काय अवस्था आहे?
मुळात तर राजकीय पक्ष म्हटल्यावर कुठलाही राजकीय पक्ष असो, त्या राजकीय पक्षाला कार्यकर्ते तर आवश्यक आहेत. त्या बेसच त्या कार्यकर्ता आहे.
होय, बरोबर,
आणि त्यातल्या त्यात भारतीय जनता पक्ष तर असा आहे, पार्टी विथ डिफरन्स असा नारा भारतीय जनता पार्टीचे स्वर्गीय अटलजींचा होता की पक्ष अन्य पक्षाच्या वेगळ्यात ट्वेंटी फोर इंटू सेवन म्हणजे तीनशे पासष्ट दिवस आणि चोवीस तास पक्षाच्या कार्यकर्त्याला काम देणारा पक्ष म्हणून भाजपाची एकेकाळी ओळख होती, हे मान्यच आहे.
बर, बरोबर.
आता पक्ष बदलला, सगळं सगळं बदललं आहे, काम मात्र तेच आहे.
काम काम कायम आहे. हां,
पार्टी आहे तशी आहे, पक्षाची पार्टीची डेडलाईन तीच आहे, राष्ट्राय स्वाहा, आधी राष्ट्र नंतर पक्ष नंतर बाकी सर्व गोष्टी, असं पार्टीचं या बेसवर पार्टी करते. आणि त्याच्यासाठी जर कोणी ये पक्षात येत असेल तर त्याचं स्वागत करणं पार्टीचं असेल.
बरोबर.
भाजपचा भाजपचा एक राजकीय पक्ष भाजपाचा अभ्यासक म्हणून मला असं वाटतं की ते योग्य आहे. पण तू जसं म्हणतो की याच्यात मूळ भाजपवाला जे आहेत तर हे प्रवाह आहे, पूर्व पश्चिम हे तर कालानुरूप ह्या सगळ्या गोष्टी होणारच आहेत.
हम्म हम्म
त्यामुळं निश्चितच मूळ कार्यकर्त्यावर थोडाफार अन्याय पक्ष वाढला म्हणजे अन्याय वाढणारच, हे होणारच आहे.
भाजपचे एक कार्यकर्ते आहेत बालाजी पाटील शेळगावकर म्हणून, त्यांनी काल फेसबुकला एक पोस्ट केली होती की जे निष्ठावंत कार्यकर्ते आणि जुने कार्यकर्ते आहेत तर त्यांना या प्रवाहापासून, निवडणुकीच्या प्रवाहापासून, मूळ प्रवाहापासून दूर ठेवलं जात आहे.
होय होय.
त्यांनी एक उदाहरण दिले की मोदीजींना भेटण्यासाठी जी एकशे वीस लोकांची यादी होती त्या यादीमध्ये जुन्या लोकांचा समावेश केला गेला नाही, जे आत्ता आले, ज्यांना उपरे असं आपण म्हणूयात, अशा या उपऱ्यांना मात्र आल्या आल्या संधी देण्यात आली. आणि जे प्रेझेंटेशन करत आहेत काही लोक आपापल्या नातेवाईकांचं, ते देखील या कार्यकर्त्यांना खटकलेलं आहे.
नाही, बरोबर आहे की पक्ष वाढला. मी आता जसं सुरुवातीला म्हणलं, पक्ष वाढला की तसं सगळं सगळ्याच गोष्टी वाढतात. आता हे जे नवनेते आलेले आहेत पक्षामध्ये, किंवा आता पक्षात काय झालं, त्या त्या प्रांताचे सुभेदार निर्माण झाले.
हम्म हम्म
पक्ष वाढला म्हणजे सुभेदारी वाढलीच की, आणि हिस्सेदारी वाढली.
हम्म हम्म हम्म
त्यामुळं त्याचे त्याचे कार्यकर्ते समर्थक आपापल्या लोकांना, आणि शेवटी आपण तुम्ही मान्य करा की न करा, परंतु मोदीची लोकप्रियता प्रचंड आहे, जागतिक स्तरावर मोदीची लोकप्रियता आहे आणि त्यांना भेटायसाठी सगळेच आतुर आहेत. आणि बालाजी पाटील नाही नाही मान्य आहे.
नाही, पण कसं आहे की एक प्रोटोकॉल असतो एक. हां.
आता जो बालाजी पाटलानं समाज माध्यमातून आपली मनातली भावना व्यक्त केल्या ते काही गैर नाही.
हम्म हम्म हम्म
कार्यकर्ते आणि बालाजी पाटील पेक्षाही जुने अजून कार्यकर्ते आहेत जे पिढ्याने पिढ्या भारतीय जनता पक्ष वाढवण्यासाठी खपलेत.
बरोबर. होय.
मी खपले हा शब्दच जाणीवपूर्वक वापरतोय की ज्यांच्या पिढ्याने पिढ्या गेल्या त्यांनाही अजून पंतप्रधान तर खूप दूर राहिलं, साधं प्रादेशिक नेत्यालाही भेटता येत नाही.
हम्म हम्म मग एक मग मग एक पक्ष म्हणून ज्याला आपण काय करतो की पक्ष म्हणून जेव्हा कार्यकर्ता काम करतो त्यालाही काही अपेक्षा असते.
असतील असतील आहेलाच पाहिजे आहे,
हां, खपून घेणारे खूप कमी असतात किंवा आपण तुळशीपत्र ठेवणे वगैरे म्हणतो किंवा पक्षासाठी काम करणे वगैरे म्हणतो, तर अशा कार्यकर्त्यांवर अन्याय झाला असं आपल्याला वाटतं की नाही?
बरोबर बरोबर. नाही झालं निश्चितच. काय राहतं, राजकारण करायचं म्हणजे राजकारणात यायचं म्हणजे थोडं महत्त्वाकांक्षा तर आवश्यक आहे सगळ्यांना.
होय.
करायचं कशासाठी?
हम्म
खूप तू जसं आता म्हटल्याप्रमाणे की तुळशीपत्र ठेवून काम करणारे कार्यकर्ते वेगळ्या फळीचे, आणि राजकीय किंवा लोकप्रतिनिधी म्हणून भविष्यात काही संधी मिळेल म्हणून आता जसं त्या आता थोडं विषयांतर होईल, पण त्या कराडनं एक अशी अकॅडमी सुरू केलेली आहे रोहित कराडनी.
हम्म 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 हम्म
तर असं असते म्हणजे लोकांना असते की बा आपण राजकारणात यायचं तर करिअर करायचं, आजकाल तेही एक माध्यम सुरू झालेलं आहे.
होय होय होय. म्हणजे हां, पण कसं आहे की जुने कार्यकर्ते ज्यांनी पक्ष वाढवला आणि त्यांच्या बळावर आज आपण निवडणूक लढवत आहोत.
बरोबर, खरंय खरंय,
दोन हजार एकोणवीसला प्रतापराव पाटील चिखलीकर नांदेडचा जर विचार केला आपण तर शिवसेनेमधून थेट त्यांना भाजपमध्ये प्रवेश मिळाला, उमेदवारी मिळाली आणि ते निवडून देखील आले.
बरोबर बरोबर, हो.
हां, मग याच्यानंतर त्यांच्यासोबत ज्यांनी पाच वर्ष घालवली, मग विधानसभेची अपेक्षा असेल, जिल्हा परिषदेची अपेक्षा असेल, महानगरपालिकेची अपेक्षा असेल, ही अपेक्षा ठेवून जे कार्यकर्ते मागच्या पाच वर्षापासून चिखलीकरांसोबत जीवाचं रान करतायत, मग अशा कार्यकर्त्यांवर नवीन जे कार्यकर्ते आता काँग्रेसमधून अशोकरावांसोबत जी लाट आलेली आहे भाजपमध्ये, मग ही लाट थोपवण्यासाठी भाजपा पुढं आणि विशेषतः भविष्यातलं सोडलास तर आत्ता वर्तमानामध्ये ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये या नाराजांना कसं खुश करता येईल किंवा नाराजांचं समाधान कसं करता येईल या बाबतीत देखील भाजपला विचार करावा लागेल.
नाही, काय होतं ऐका ना, जसं तुम्ही आता मला म्हणला डॉक्टर की चिखलीकर एकोणीसच्या निवडणुकीत आले, त्याच्या आधीपासून पिढ्याने पिढ्या मी जे म्हणालो, आता जे तुम्ही समाज माध्यमात ज्या बालाजी पाटलांचं नाव घेतलात, तो बालाजी पाटील संभाजीरावच्या निवडणुकीपासून, संभाजी पवार जेव्हा लोकसभेला उभं राहिले होते किंवा त्याच्या आधीपासूनही काम करते, त्याच्यावर अन्याय झाला असं नाही का? अन्याय होतच असतो कार्यकर्त्यावर. कार्यकर्त्याच्या आपल्याकडे
पण नाही, एक दोन कार्यकर्त्यांवर अन्याय होणं हा भाग वेगळा, पण फळीच्या फळीवर आक्रमण होणं.
हो, तर फळीच्या फळीवर अन्याय झालेला आहे भाजपामध्ये असं मी तर म्हणत नाही.
हा हा हम्म
शेवटी काय, मी जसं म्हणालो की बस आहे.
हम्म
आणि कार्यकर्ता पक्षाचे आता प्रदेशाध्यक्ष म्हणाले की आम्ही येणाऱ्याचं स्वागत करतो, सगळ्यांना सामावून घेतो आम्ही, चांगला वाईट काही येतील काही जातील.
हम्म हम्म हम्म
आणि हे प्रदेश पातळीवरील किंवा राष्ट्रीय पातळीवरील भाजपच्या नेत्यांनाही हे माहीत आहे की मूळ कार्यकर्ता अजूनही वंचितच आहे, हे मान्य आहे त्यांना.
उपेक्षित आहे. हा
पण त्या त्या पद्धतीनं सोयीनुसार चालू आहे, जिथं जिथं ज्याला जसं ॲडजस्ट करता येईल. मुळात काय झालं की नवीन नेते, जुने नेते, जुन्यातले नवनेते, गट तट भाजपामध्ये आता जसं मी म्हटलं की सुभेदारी वाढली, तसं ते हिस्सेदारी वाढली त्या त्या गटाचं चाललं ज्याचं त्याला.
हम्म
आणि मुळात काय की राजकारणात गॉडफादर पाहिजे, ह्या मताशी मी पण माझा मला असं वाटतं की गॉडफादर पाहिजे, तुम्हाला कोणीतरी गॉडफादर.
हम्म हम्म बरोबर.
आणि ज्याची त्याची लॉबी घेऊन चालू आहे.
मग आता भाजपमध्ये दोन लॉब्या झाल्यात असं आपल्याला म्हणता येईल का?
नाही, तसं तर पाच सहा लॉबी आहेत तसं जर विचार केला तर.
हा बर बर
हां, ज्यांनी खपलेल्या पिढ्या त्यांना आपण कसं सोडून देता येईल.
हा ती एक लॉबी.
आजच आज तुम्ही म्हणालात की नवनेते अशोक चव्हाण आणि चिखलीकर, अहो त्यांच्या आधी पण काम केलेले लोक आहेत ना पक्षामध्ये.
हम्म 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 ती एक ती एक लॉबी समजा.
हां, मुळात काय झालं की तुम्ही नीट राहिना गेलात ना, त्याच्यामुळं भाजप हा प्रयोग करणारा प पक्ष आहे असं माझं मत आहे.
हा हम्म हम्म बर
की भाजपानं आपण नांदेड जिल्ह्यापुरता जर विचार केला तर सुरुवातीला जर आपण निवडणुकीचा अलीकडला एक वीस पंचवीस वर्षाचा, तर काय केलं त्यांनी, सुरुवातीला धनाजीरावावर देशमुखावर तीनदा प्रयोग केला, डी बी पाटलावर प्रयोग केला, त्यानंतर सूर्यकांताताई, माधवराव किन्हाळकर, त्याच्यानंतर दिलीप कंदकुर्ते असेल किंवा अन्य.
हो हो
आता हे सर तुम्ही रिझल्ट देत असाल तर थांबा, नसेल तर तुम्ही राहा बाजूला.
हम्म मग नरेश नरेश तू आता एक चांगली आठवण काढलास धनाजीराव देशमुखांची.
आणि बरोबर
धनाजीराव देशमुखांवर प्रेम करणारी भाजपमध्ये भरपूर मंडळी आहेत आणि त्या समाज माध्यमावर जर प्रतिक्रिया आपण बघितल्या तर धनाजीराव देशमुखांचा बहुतांश लोकांनी उल्लेख केलेला आहे की आत्ता ज्या निवडणुकीमध्ये जसं अशोकराव चव्हाणांमुळं भाजपचं बळ वाढेल म्हणून त्यांना प्रवेश दिला गेला, ते कारण अजून काही असू शकतात, पण धनाजीराव देशमुखांसारखा एक माणूस भाजपांचं जेव्हा अस्तित्व नव्हतं नांदेडमध्ये तेव्हा भाज धनाजीराव देशमुख हे दुसऱ्या क्रमांकावर राहायचे, म्हणजे टफ राहायचे.
आहेत, मी स्वतः आहे त्यापैकी. बरोबर बरोबर आहे, हां बरोबर बरोबर आहे,
आज जे चित्र काँग्रेस आणि भाजपमध्ये आहे तसंच चित्र धनाजीराव देशमुखांच्या काळात आपण बघितलं होतं. मग ह्या धनाजीराव देशमुखांना जर सोबत घेतलं असतं तर भाजपचं मताधिक्य वाढलं नसतं का?
नक्की वाढला असतं.
हां
धनाजीराव देशमुखांना आजपर्यंत तीन लोकसभा निवडणूक लढवल्या, तिन्ही लोकसभा निवडणुकीत ते दुसऱ्या स्थानावर होते.
हो हम्म
भाजप शिवसेनेची त्यावेळेसची युती होती, परंतु त्यांचा अनुभवाचा फायदा का कोणास ठाऊक नवनेत्यांनी किंवा नव्यातल्या जुन्या नेत्यांनी घ्यायचं नसेल, काय माहिती नाही किंवा वैयक्तिक काही अन्य कारणे असू शकतात, परंतु त्यांच्या अनुभवाचा फायदा त्यांचा मानणारा एक, त्यांनाही मानणारा एक वर्ग आहे.
हम्म हम्म हम्म, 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 हम्म.
डी बी पाटील कुठं आहेत, राज्यमंत्री होते, त्यांनाही मानणारा एक वर्ग, तेही लोकसभेचं नांदेडचं प्रतिनिधित्व केलं, राज्याचं प्रतिनिधित्व केलेलं आहे.
हो, बरोबर बरोबर.
भाजप ह्या सर्व जुन्या जाणत्या नेत्यांना का घेत नाही सोबत, हा एक प्रश्न आहेच ना.
हम्म, हम्म. हा, सूर्यकांताताई पाटील राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये आल्या आणि ते आजही वेगवेगळ्या ठिकाणी आपण बघतो की भाजपाची बुज राखतात, पा पाठराखण करतात भाजपची, परंतु स्टेजवर मात्र सूर्यकांताताईंना आजही मला वाटतं की न्याय मिळालेला नाही.
नाही कसं, बरोबर आहे, नाही असं नाही, सर्वात पुढे असतात सूर्यकांताताई, परंतु समाज माध्यमातून त्यांची जी प्रतिमा आहे, समाज माध्यमातून त्यांनी अलीकडे एक पोस्ट केली, वास्तविक पाहता त्याच्यावर आता आजचा आपला तो विषय नाही, परंतु तुम्ही समाज माध्यमात वेगळं बोलता आणि स्टेजवर वेगळं बोलता, हां, आणि स्टेज तुम्हाला दिलं ना, तुमचा आदर करतो भारतीय जनता पक्षात.
हा, नाही, पुढं असणं. हम्म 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 हम्म.
माझ्या तरी पाहण्यात आलं की प्रत्येक व्यासपीठावर आदरणीय सूर्यकांताताईंना व्यासपीठावर संधी मिळते.
नरेश, अजून एक की मी बऱ्याच भाजपांच्या कार्यकर्त्यांना बोललो, जुने निष्ठावंत जे आहेत किंवा प्रतापराव पाटील चिखलीकरांचे समर्थक आहेत, तर ते सध्या न्यूट्रल अवस्थेमध्ये आपल्याला दिसतात, शांत आहेत, ते दूर बसून बघतायत आणि त्यांची एक कोंडी झालेली आहे की भविष्यामध्ये आमचं काय, म्हणजे आम्ही ज्या गोष्टीसाठी चिखलीकर साहेबांसोबत राहिलो तर ती गोष्ट भविष्यामध्ये आम्हाला मिळेल का, ही एक साशंकता ह्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आहे.
मुळात तर काय आहे, भारतीय जनता पक्ष तुला सुरुवातीला जसं मी म्हटलं की पार्टी विथ डिफरन्स आहे, कुण्या एका व्यक्तीचा पक्ष नाही आहे हा. कुणी जर तसं समजत असेल तर ती गैरसमज आहे, कारण पार्टीची धारणा मुळात पार्टीची घटना ज्यांना आणि बहुतांश माझं तर म्हणणं हे आलेल्यापैकी आणि जुन्यापैकी नव्वद टक्के लोकांना पक्षच माहिती नाही. भाजप हे हवेच्या लाटेत आलेले आहेत कुण्यातरी, आणि जिथं व्यक्ती पूजा होते तिथं विचार संपतो असा मानणारा भारतीय जनता पक्ष आहे.
हम्म हम्म बरोबर.
तुम्ही एका व्यक्तिनिष्ठ जर त्याचं समर्थन करत असाल तर नक्की तुमचं त्याला आज ना उद्या त्याला त्याचा काल संपणार.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे व्यक्ती पूजा भाजपा आणि भाजपाची जी मातृसंस्था आहे त्या मातृसंस्थेतूनच म्हणजे बाळकडूच तसं मिळालेलं आहे की व्यक्तिपूजा भाजपाला मान्य नाही. आत्ता तू जसं म्हणतो की आलेले चिखलीकर समर्थक असतील किंवा अशोक चव्हाण समर्थक असतील, हे देवा स्वप्न पाहत असतील की भविष्यात आपल्याला भाजपमध्ये काही मिळेल, परंतु जिथं व्यक्तिपूजा आली तिथं विचार संपला, तिथं तिथं या कार्यकर्त्यांना मला वाटेल हाती काही लागणार नाही.
काय आहे नरेश, अजून आपण बघितलंय की सिस्टीम ज्याला म्हणतो किंवा प्रोटोकॉल ज्याला म्हणतो की एखाद्या पदाधिकाऱ्याला पद भेटलं आणि त्यांनी जो काही त्यांचा कार्यकाळ असतो तो संपल्यानंतर दुसरा नवीन कार्यकर्ता निवडला जातो पदाधिकारी.
बरोबर.
पण भाजपमध्ये मला अलीकडच्या काळात असं दिसायला लागलंय की ज्यांचा कार्यकाळ संपला आहे तेच पुढं आहेत आणि जे मूळ पदाधिकारी आहेत ज्यांना पद आहे ते मात्र बाजूला आहेत.
हम्म
म्हणजे जसं आपण म्हणतो की जसं उद्धव ठाकरेंच्या बाबतीत बाजूबाजूला बडवे तयार झाले, अशोकराव चव्हाणांच्या बाजूला असे बडवे तयार झालेल्याचा आरोप झाला, तसे बडवे प्रतापराव चिखलीकरांच्या बाजूने झालेले आहेत का?
मुळात आता बडव्यांचा विषय काढलास म्हणून सांगतो, जेव्हा प्रतापराव पाटील चिखलीकरांनी काँग्रेसमध्ये त्यांचं सगळं करिअर आपण साक्षीला आहेत, आयुष्य गेलं, त्यांनी जेव्हा काँग्रेस सोडून निवडणूक लढवली अपक्ष म्हणून, त्यावेळेस त्यांनी बडव्यांचाच आरोप केला होता.
हां हां हम्म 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 हो
अशोकराव चव्हाणांच्या सोबती विठ्ठलाच्या भोवती बडवे जमा झाले असं त्यांचं त्यावेळेस बहुतेक आपण माय पत्रकारितेत नवीनच होतो आपण, पण असा आरोप सगळीकडेच होणार आणि जिथं बडवेगिरी वाढली तिथं ते अपेक्षितच आहे की असं आहे.
हम्म करेक्ट आहे. बरोबर बरोबर अगदी बरोबर.
आपला तो विषय ओघानं राहून गेला की भारतीय जनता पार्टीत रूट लेवलपर्यंत कार्यकर्त्यांचं एक मोठं जाळं आहे. Party one booth ten youth म्हणजे बूथ रचना भारतीय जनता पार्टीनं कार्यकर्त्यांच्या विश्वासावर केली आणि जवळपास साडेतीन ते चार हजार बूथ आहेत आणि प्रत्येक बूथवर दहा कार्यकर्ते अशी त्यांची ती योजनाच आहे. वन बूथ टेन युथ ही आधीपासूनच आहे, माझ्या मतानं दहा वीस वर्षापासून भाजपचं ते आहे आणि भाजपनं त्या रू बूथपर्यंत कार्यकर्त्यांचं जाळं निर्माण केलेलं आहे आणि ते सुरुवातीला होतं, आताही आहे. परंतु आता तू जसं म्हणालास की कोंडमारा होतोय का कार्यकर्त्यांचा, तर निश्चितच कोंडमारा काही प्रमाणात होतोय, कारण आता नवीन युथ आले त्या बूथवर.
हम्म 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 तू जसं म्हणालास ज्यांना की भाजप काय मूळ आहे ते माहित नाही,
हां, ते असे नवीन युथ आले आणि मग त्या युथ येण्यामागचं कारण काय की काही जण आमिषा पोटे आले, काही जण फ्युचरच्या राजकारणासाठी आले, वेगवेगळी कारणं असू शकतात. परंतु ती जी रचना भारतीय जनता पक्षामध्ये आहे ती रचना अन्य पक्षात नाही.
पण एकंदर मग भाजप हा फक्त निवडणुकीचंच लक्ष ठेवून हा पक्ष चालवतो का?
नाही ना, मी जसं सुरुवातीला म्हटलं की भाजप हा तीनशे पासष्ट दिवस काम करणारा पक्ष आहे.
की
वेगवेगळे आयाम भाजपमध्ये आहेत.
म्हणजे मला म्हणायचं की निवडणुकीसाठी जमेल तसे असं काही भाजपचं आहे का?
नाही, तसं नाहीच आहे ना.
हां
मी ते सुरुवात तेच सांगतो की भाजप हा तीनशे पासष्ट दिवस आणि चोवीस तास काम करणारा पक्ष आहे. भाजपमध्ये संघटन मंत्रीपद आहे, भाजपमध्ये अनेक विविध शाखा आहेत, त्या त्या शाखेच्या कार्यकर्त्यांना वर्षानुवर्ष काम असते, वेगवेगळ्या पद्धतीचे काम आहे.
हम्म हम्म हम्म
सहकार आघाडी आहे, विद्यार्थी आघाडी आहे, त्याच्यानंतर कामगार आघाडी, अल्पसंख्याक आघाडी, महिला मोर्चा, खूप आयाम आहेत आणि त्या त्या लोकांना ते ते कार्यक्रम वाटून दिलेले असतात. आता दुर्दैव असं की तू जसं आत्ता म्हणाला तसं अलीकडल्या दहा वीस वर्षामध्ये भाजप बदललेला आहे.
हम्म हम्म
विशेषतः दोन हजारच्या नंतर भारतीय जनता स्वर्गीय अटलजी जेव्हा होते तोपर्यंत भारतीय जनता पक्ष विचारानं प्रेरित झालेला, एका मतासाठी भाजप अटलजींना राजीनामा दिला हे आपण सगळेजण आहेत जिथं अटलजीने एका मताने राजीनामा दिला.
बरोबर हम्म बरोबर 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 होय. म्हणजे अटलजी काय अटलजी काय म्हणाले होते की मला निवडणूक किंवा सत्ता हेच आवश्यक नाही.
हम्म नाही ना,
मग ते आज मी तेच म्हणतो की भाजपाला निवडणूक आणि सत्ता हेच अपेक्षित आहे का?
हम्म तेच सांगतो की दोन हजार नंतर भाजपानं पूर्ण विचारधारेत आणि सर्वात बदल केला आणि बदल केला म्हणून आपण पाहतोय की आज दहा वर्ष झालं भाजपची सरकार आहे आणि राज्यातले अनेक राज्य भाजपाच्या ताब्यात आहेत.
हां, बदल केला.
हे बघा, राजकारणात आपण जसं म्हटलं की सर्व माफ आहे, तुम्हाला कोणी रोखलंय का करायला?
हम्म, हम्म.
तुम्ही करा ना, तुम्हाला रोखलंय का कोणी सांगा. काँग्रेस असेल किंवा अन्य पक्ष असेल तुम्हाला करा, तुम्हाला जे जमत नसेल तर मग
पण कसं असतं की पक्षाचा जसं एजेंडा आपण म्हणतो, मूळ पाया, मूळ विचारधारा ही जर त्या त्या पक्षानं सोडली तर त्या पक्षाची विश्वासार्हता कमी व्हायला वेळ लागत नाही. आणि जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, आपण त्या विषयावरच बोलतोय की जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत ज्यांनी हा पक्ष वाढवण्यासाठी स्वतःला गाडून घेतलं, स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवली आणि काहीतरी महत्त्वाकांक्षा, काहीतरी अपेक्षा त्यांनाही असेल, परंतु त्या अपेक्षेची, महत्त्वाकांक्षेची दखल भाजपनं न घेता केवळ सत्तेसाठी आयारामांना जवळ घेऊन हे जे मूळ आहेत त्यांच्यावर अन्याय झाल्याची एक मानसिकता, एक भूमिका या जुन्या कार्यकर्त्यांची होते आणि याचा फटका किंवा याची नाराजी, नुकसान या भाजपाला किंवा भाजपच्या उमेदवारांना होऊ शकतं का, हा आपला विषय होता. तू जसं म्हणालास की पक्ष आहे, येतात जातात, हा जरी भाग असला तरी मूळ कार्यकर्त्यांवर अन्याय होऊ नये अशीच त्या मूळ कार्यकर्त्यांची भावना असते आणि कदाचित याची दखल भाजपा घेईल येणाऱ्या काळामध्ये, कारण येणारे निवडणुकीचे निकाल काय लागतात त्याच्यावर देखील खूप अवलंबून आहे.
त्यावर अवलंबून
आणि पार्टी विथ डिफरन्स जसं म्हणालास की इतर पक्षांपेक्षा हा पक्ष वेगळा आहे, मग हे वेगळेपण जपण्यासाठी भाजपा मूळ कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडू नये अशी ह्या कार्यकर्त्यांची भूमिका आहे.
वेगळा आहे आहेच.
तोच आपण विषय आज चर्चेमध्ये घेतला होता. खूप छान तू यामध्ये सहभाग घेतलास. आपणही श्रोत्यांचे आभार मानूयात. वेळ खूप कमी आहे आप त्यांच्याकडे, आपल्याकडे वेळ भरपूर आहे.
बरोबर.
पुन्हा एकदा नवीन विषयाचे भेटूयात, तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.